मित्रांनो गुड मॉर्निंग सगळ्यांना. सूर्यवरती आलेला आहे, सकाळचे नऊ कदाचित साडेआठ झालेले आहेत आणि आपण बघतोय हे परटवली मैदान आहे मित्रांनो. सुरुवात झालेली आहे मैदानाला. मी मित्रांनो तुम्हाला दाखवलं, आपण रात्री आपल्या मित्रांसोबत होतो, बैलगाडा मालक असतील किंवा आपण आज वस्ती केली इथं परटवलीत. आणि आता आपण बघताय तुम्ही सगळेजण हे मैदान असणार आहे, धावपट्टी आपण म्हणू त्याला, ती कशी असणार आहे, किती लांब असणार आहे ती आपण बघतोय मित्रांनो. त्याच्या आधी धावपट्टी दाखवण्यामागचं कारण म्हणजे मित्रांनो, हरळचं मैदान मी रूपरेषा कशी असणार आहे होती आपली ती दाखवत असताना बऱ्याच जणांचे गैरसमज झाले की मैदान कसं असणार आहे हे दादा दाखवत असतील किंवा मी दाखवत असेल असं वाटत होतं सगळ्यांना, परंतु ते तसं नाही झालं मित्रांनो. कारण काय होतं काय, आपण डायरेक्ट मैदानाला येतो आणि आधी जवळ मैदानं नसतात आपल्या, एक साधारण पस्तीस चाळीस किलोमीटर लांब असतात आणि आदल्या दिवशी तिथं जाणं, ते व्हिडिओ बनवणं आणि बाकीच्या गोष्टी करणं शक्य नाही होत तेवढं ना मित्रांनो. परंतु आज आपण सकाळीच लवकर वस्तीला आलो आहे. काल रात्री काय मैदान दाखवण्यासारखं आपल्याला संधी नव्हती कारण का काळोख होता, परंतु आज सकाळीच तुम्हाला मैदान दाखवतो मित्रांनो. कसं असणार आहे मैदान साधारण आत्तापर्यंत आपण एक मागे बघाल तुम्ही तीनशे चारशे मीटर पुढे आलो आहे आपण. त्याच्यानंतर इथं थोडंसे वाळ आहे, साधारण सातशे आठशे मीटर अंतर आहे मित्रांनो.
आठशे मीटर अंतर मीटर अंतर
बघा, बाकी मैदानाला काही अडचण नाही आहे, व्यवस्थित आहे. बुरमाची माती आहे, दगडगोटा म्हणाल तर तसं तेवढंसं नाही आहे बघायला तर. आणि ह्या साईडला मित्रांनो थोडं जंगल आहे, जंगल म्हणण्यापेक्षा रान आहे. आणि ह्या खाली साईडला फक्त ओपन स्पेस आहे मध्ये, पण ट्रॅक छान आहे मित्रांनो, काय अडचण नाही.
मध्ये.
पण तुम्ही म्हणत असाल की start point to end point दिसेल तर तसं मित्रांनो होणार नाही, कारण का गंमत झाले काय मध्ये टर्न दिला आहे, थोडा टर्न असल्यामुळं <clears throat> मैदान दिसणार नाही तुम्हाला. स्टार्ट टू एंड स्टार्ट मित्रांनो आपण बघताय तिकडून असणार आहे आणि एंड कदाचित इथे असू शकतो पुढे, म्हणजे एंड म्हणण्यापेक्षा टर्न परतान आपण म्हणतो किंवा टर्न म्हणतो त्याला, तो ह्या साईडला असणार आहे मित्रांनो. दुसरी गंमत अशी आहे की ह्या साईडला खालच्या बाजूला जे तुम्ही बघताय त्या खालच्या बाजूला नदी आहे मित्रांनो.
पण आयोजकांनी आपण बोलणं झाल्यानंतर आयोजकांनी सांगितलं की आपण इकडं रस्सी किंवा ते बैल इकडे येणार नाहीत याची आपण खबरदारी पूर्ण घेणार आहोत. तरी काही अडचण येणार नाही, नदी जरी असली किंवा बाकीच्या गोष्टी असल्या तरी. मित्रांनो बघा, जे जे गाडा मालक येणार आहात, जे <coughs> स्पर्धेसाठी येणार आहेत त्यांच्या माहितीसाठी ही व्हिडिओ आपण बनवत आहोत आणि टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, कदाचित लवकर जशी जाईल त्याचा प्रयत्न केला जाणार आहे, अपलोड होईल. नेटवर्कचा इश्यू आहे मित्रांनो, लाईव्ह कोण म्हणत असेल तर लाईव्ह होणार नाही आहे. लाईव्ह करायला आपल्याला तेवढंसं नेटवर्क पुरेसं नाही आहे. मित्रांनो, तुम्ही समोर बघताय ते त्या झाडाला परतान असू शकतं, मी तिथून रिटर्न आहे. मित्रांनो, काल हरळच्या मैदानाला झेंडा होता, आज मध्ये आयोजकांनी एक झाड आहे आणि झाडाला टर्न केला तरी काय अडचण नाही. मित्रांनो, चांगली गोष्ट आहे. बघू शकता तुम्ही, हे सगळं साधारण मैदानाची मैदानाचा ट्रॅक धावपट्टी असणार आहे. मित्रांनो बघा, जेवढं दाखवता येईल मला तेवढं दाखवण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे. साडेआठ वाजले सकाळचे, अजून आत्ताशी मैदान <coughs> ह्याच्यासाठी नोंदणीसाठी चालू झालेलं आहे. जे गाडा मालक येणार आहात त्यांना पूर्वकल्पना असेल किंवा जे धावपट्टी बघून येणार असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.